इथं आणि मी तिथं होतो आणि वाघ ह्या इथं होता. हा इथून कधी आला का आम्हाला तपास नाही.
तुम्ही दोघं इथेच होते?
नाही.
त्या टायमाला अर्धा तासाने आला, त्या टायमाला ते नव्हते इथे. मी तेव्हा 7:30 वाजता मी इथे होतो.
हा,
आणि मग?
म्हणजे त्याने हल्ल्याचा प्रयत्न म्हणजे प्रयत्न केला, म्हणजे केला त्यांनी कसा.
बर, तुमच्या घरामध्ये कोण कोण राहते?
मी, आई, बाकी मुलगा आणि बायको आहे.
बर.
हां, बायको तर माहेरी गेली, तब्येत बरोबर नसल्यामुळे.
आणि मग आता मुलगा ना आई आहे?
हां, आई आणि मुलगा आहे.
मुलाचं वय किती?
11 आहे.
आणि मुलगा बाहेर होता का?
हां, आम्ही दोघं होतो बाहेर तर.
ते दोघं शेजारी
बाथरूमला आलता मुलगा. मुलगा बाथरूमला आला होता.
होतो आणि मुलगा असा होता इथं
ती इथं अशी उभी होती आणि मुलगा इथं असा लघवी करीत होती आणि हा तिकून असा बिबट्या आला आणि तिथं असं हल्ला धावला डायरेक्ट.
आणि अंगावर धावला डायरेक्ट तो.
मुलगा कुठे?
हा, घाबरून बसलाय तो.
हा या बसलाय.
घाबरलाय का?
हा, घाबरलाय.
चला ना जाऊ त्यांच्याकडे.
चला.
चला.
साई, ये जरा बाहेर ये. ये ये, 2 मिनिट ये ये ये.
काय म्हणलं तेच मुलगा कुठे?
ये.
आजूबाजूला किती घर आहेत?
आणि इथे घरी, इथे हे बंगला आहे, इकडे हे शेत. आणि इथं लघवी करत होता.
हा इथं आणि मी इथं ना तो इथं असं.
नाव सांग तुझं बाळा.
साई गिरीश पुजारी.
ए ए ए.
कितीला आहे?
पाचवी.
काय झालं?
मी तर लग्न पहिल्यांदा आहे ना, आई ते पिठाचा हात धुत होती.
नाही, पहिला काय झालं, पहिला एक गेलो होतो वजरला ते आणि मी इथं हात धुतलं आणि इथं दारात गेलं, इथं असं थांबलं होतं.
ते ना सांगू, हा, बोल, हा. हे इथं, हा.
तर ते मला आई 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 म्हणलं. मग मागं वळून बघितलं तर मी लय मोठ्या मोठ्याने ओरडली.
म्हणजे सच्ची घटना ती.
इथपर्यंत आलं आणि वळालं ते. आणि वळाल्यावर गौरव आला, म्हणतो मामी काय झालं काय झालं? अरे लय मोठा वाघ आहे. मग आला, आम्ही वाजवलं मिजवलं आणि ते मागं गेलं.
मग गौरव आला मग.
आणि परत आम्हाला वाटलं गेलं असं मग ते. आणि यायला लय गेला. मला आता चपात्या करा, पोरगा आलं, हे इथं थांबलंय. त्याला मला बाळा बघतो लगीला गेलाय. ते आलं इथं बसक्याने, ये पोरग मग येत झालं.
गाडी नेमकी लावली तर
आई आई हा, ओरडायला लागलं.
मग काय झालं? ओरडायला लागला.
हे म्हणतो आई आई, मला उठता येईना. आणि हे पण हे झालं, व्हिडिओ काढायचं काय ते बघितल्यावर हे झालं, हे पार भयभर झालं पोरग पार एकदम.
किती मोठा वाघ होता बाळा?
असं एवढा.
आणि किती लांब होता तुझ्यापासून?
हे इथं जवळ आलं.
इथून ते ना
ते इथं जवळ असं.
तिथपर्यंत, इथून ते काका उभे आहेत ना तिथपर्यंत.
म्हणजे गाडी पाहिजे थोडासा हा.
हे काय हे काय इथं लगीला होतं, हे बघ इथं थांबलं.
इथून
ते इथं.
ते काँग्रेसाचं आहे ना ते झाड, तिथं होतं ते.
मग हा. मग तुझ्या अंगावर धावला, मग तू पळायचा प्रयत्न केला का?
हा केलं तर काय
मी आई आई ओरडलो, आई पप्पा असं ओरडलो, पप्पा पळत आले काठी घेऊन आणि काठी तेच होती.
मग गेला पळून का तू?
हा, तेव्हा तो पळून गेला.
मग अगोदर तुम्ही बिबट्या पाहिलं होतं तर मग याला का बाहेर सोडलं परत?
अहो पोरग इथं थांबलं होतं ना,
लग इथं थांबलं होतं, मी इथं आलो ना, मग हा मला
वडील पण शेजारी उभे होते ना
मला वाटलं
सांगायला
त्याच्या.
गेलं ते तिकडं कुत्रं भुकायला लागलं
वडील इथं कोपऱ्यावर
मी इथं
होतं.
उभे होते ना, तर तो इथं लघवी करत होता.
होतो साईडला, इथं असं होतं मी.
हे काय इथं होतं लगीला, इथं थांबलं होतं.
जास्त टायमिंगचं पण नाही ना, त्याच्या मागे मी काठी घेऊन तिथं तिथं पण धावलो जवळजवळ.
काय काय तुमच्या इथं इथं पिंजऱ्यात काय जनावर?
काय नाही पिंजऱ्यात काय बारकं छोटं कुत्रू आहे
कुत्रू आहे बारकं
किती वेळा येतो वाघ इथं?
इथं रोज 2-3 दिवसाचा वाघ असतो म्हणजे असतोच इथं.
हायच. आज मात्र दोन वेळा आलं.
आज दोनदा लागोपाठ
आम्हाला काय झालं, ते गेलं परत येऊन परत नाही यायचं म्हणून मी चपात्या करा पोरला मला थांब रे, हे मला आई मला घेऊन आली, मला ते इथंच मुतायला लागले आणि परत ते डबल वेळा आलं कुत्रू.
मी इथं ना, मी गाडी लावून इथंच असं थांबलो होतो मी इथं.
मग आता एवढ्या वेळा वाघ पाहिलं, मग तुम्ही वन खात्याला कळवलं का?
हा कळवलं होतं,
हो कळलं होतं ना.
मग काय केलं त्यांनी?
आज ते येऊन घेऊन गेले, बघितलं, मग थोडी काळजी बिजी घ्या
ते येऊन गेलं वन खातेवाले.
नाही, चव्हाण साहेबांना फोन केला होता मी.
बोलले. हा हा
नाही नाही, यापूर्वी
नाही, पूर्वी नाही कळत,
पूर्वी नाही केला मी.
यापूर्वी बिबट्या.
हा
पूर्वी नाही केलं.
पूर्वी नाही अजून.
आणि एक दिवशी पण लगीला गेला पोरगा आणि त्याचे दोन येऊन थांबले होते या शेडच्या मागं दोन होते.
आणि सतत ह्या पटना वाघ असतो, सतत असतो इथं.
तुमचं नाव काय?
माझं नाव फुलाबाई, फुलाबाई काशीनाथ पुजारी. हा नातू आहे
फुलाबाई काशीनाथ
ना पुजारी
पुजारी, हा नातू आहे, हा मुलगा आहे.
पुजारी.
मुलगा आहे.
इथे किती जमीन आहे तुमची?
जमीन नाही निम्मे वाट्याने करतो सर.
जमीन आहे आमचं, आमच्या नाही निम्म्या वाटेने.
मग तुम्ही आपलं निम्म्यानी जमीन करता.
हो सर, अक्कलकोट आमचं.
प्रॉपर गाव कोणतं मग? अक्कलकोटवरून आला तुम्ही.
हो सर.
लय वर्ष झाले इकडंच आहे मी.
काय काय केलं आता जमीन?
जमिनीचा वांगी आहे आणि खूप खूबी आहे.
दिवसा पण दिसतो का बिबट्या?
दिवसाचा नाही जास्त करून रात्रीचाच आहे. 7:30 7:45 वाजता का ते डोळे बी नेमके कंटिन्यू चमकत येते कंटिन्यू.
रात्रीचा दिवसा नाही दिसत, चमकत कंटिन्यू असं डोळे मुळे चमकत.
मग वन खात्याचे लोक आलते की इथं आता?
हा आले होते, आले होते.
काय झालं चर्चा?
ते काय म्हणते, तुमचं तुम्ही काळजी घ्या असं म्हणते ते.
काळजी घ्या.
हा
मग काय काळजी घेता का तुम्ही? मग
आता काय काळजीच घेतच आहे असं.
काळजी आम्ही तर घेतोय तसं आम्ही
आता कसं लाईट लावलं हे लावले, बाहेर निघत नाही ज्यादा करून. आजच आम्हाला वाटलं एवढं लवकर यायचं नाही ते, आजच अचानकच असं दिसलं बघ आम्हाला, नाही तर बुजून दिसलं नव्हतं. यायचं पण लांबून लांबून दिसायचं, पण जवळून कधी दिसलं नाही.
मग समजा तुम्ही तिथं नसताय मुलाच्या शेजारी, मग काय घडलं असतं?
हा ना तेच पर
धरलं असतं त्यांनी
जे कुमशेतला घटना झाली ती इथं झाली असती.
तिथून ते चोरलं पण इथपर्यंत आलाय तो.
हा चोरलं पण आलं असतं.
मग इथून तर धरायला 5 मिनिट वेळ ना.
वन खात्याची कोण आले होते?
कोण का ते आले होते,
ते वर ओळखायचे नाही आपल्या गावातले कोणते दोघ जण ते ओळखायचे नाही का?
हा, मग ते वन खात्याची नाही, ते आपले मदत करतात म्हणजे
कोणता मोती आले होते रे.
मदत करतात ते. हा
नमस्कार,
गावातले ना.
हा
तुम्ही सांगा आता काय सांगाल या घटनेबाबत?
घटना आता हे म्हटले वन खात्याचे आले, ते वन खात्याचे अजून कुणीही माणसं आलेली नाही. जे वन खात्याला म्हणजे फॉरेस्टला जे मदत करतात बा, आमचे विकास मोरे, धोंडी भाऊ शेठ मोरे, तुषार मोरे, हे ग्रामस्थ मंडळी कायम आहे, कायमस्वरूपी ते मदत करतात बुवा.
मदत करतात. वन खात्याच्या लोकांनी दुर्लक्ष केलंय कळून सुद्धा, असं
हो
वन खात्याची लोक
तुमचं
हो सर, हो
अजून आलेली नाही.
म्हणणं आहे.
मी चव्हाण साहेबांना आता फोन केला होता, चव्हाण साहेब म्हटले येतो, पण त्याच्यानंतर तुम्हाला फोन केला होता, तुम्ही पहिले पोचले. अजून फॉरेस्ट टीम आहे, वन खात्याची टीम अजून पोचलेली नाही इथपर्यंत.
नाही.
किती बिबटे आहेत तुमच्या गावात?
काय सांगताच
अहो मग
मोजता
येत नाही,
करायचं ह्याला
नाही, 10-15
मोजताच येत नाही.
विचारायचं
अहो
बिबटे असतील, जास्त जास्त 10-15.
समोर येत बोला ये ना तू ये ना.
15 बिबटे असतील.
ये ये तू ये.
दररोज कुठं ना कुठं दिसतच राहतं.
काय करायचं, दहशत निर्माण झाली, दहशत. आता मला आहे ना अविनाश मोरे हे यांनी मला फोन केला, असा असा प्रसंग घडलाय. तर मी यायला सुद्धा मी आता आता माझं माझं वस्ती तिकडे आहे वर डोंगराक वस्ती आहे. तरी पण मला वस्तीकडून खाली यायला सुद्धा मी या दहशत आहे आज. म्हणजे एवढं डेंजर झोन झालेला आहे इथं बिबट्याचा. रोज दिसतोय कुठं ना कुठं रोज दिसतोय.
तर मग आता संध्याकाळच्या घराबाहेर पडायचंच नाही का तुम्ही लोकांनी?
नाही, 5च्या पुढे आम्ही घराच्या बाहेर पडणार नाही. 5च्या पुढे अजिबात नाही. आमची पण इकडे वरती ना, इकडे थोडी जवळ आहे डोंगराच्या साईडला गुलाबाची शेती, त्याच्या बाजूला वाडा आहे. त्या वाड्यामध्ये ना हे विकास भाऊ आहेत, त्यांना विचार, त्यांची पण शेती. तर सकाळी 6:30ला त्यांना दिसलाय. आम्हाला आहे ना ऍक्च्युली वावरात बाया खुरपीत होत्या, तर बाया खुरपीत असताना वाघ असा डरकाळ्या फुडीत वर गेलाय, ते घाबरतच नाही अजिबात.
नक्की हा प्रश्न मांडायचा कोणाकडे?
काय
आणि इथं खाली पण पिंजरा लावला, त्या पिंजऱ्यामध्ये कोंबडी ठेवली, त्या कोंबडीच्या भोवती आहे त्यांनी वरखड्या वगैरे ओढली.
तुम्ही पिंजरे किती लावा, आता आम्ही बघतो कोमशेतलं घडलं, एवढे पिंजरे लावले ते अजून महिना नक्की तोच वाघ आहे हे अजून निष्पन्न झालेलं नाही का तोच वाघ पकडलाय म्हणून.
तो इकडे पण येऊ शकतो ना, आणि आमचं आणि त्यांचं अंतर एकदम जवळ जवळ आहे.
काही लय लांब नाही.
आणि 10-15 दिवसापूर्वी
ती घटना कुमशेतलं त्या वाघाने ते पोरलं किती लांब असेल?
ते इथून लय तर लय 3 किलोमीटर आहे.
नाही, नाही,
2 किलोमीटर असेल.
2 किलोमीटर असेल.
1-2 किलोमीटर आहे लय तर लय.
आणि त्यात पाटाचा रस्ता खराब आहे, कधी माणसं 5 वाजता जातं, कधी 4, 4:30ला जातं.
म्हणजे दहशत आहे, म्हणजे संध्याकाळी पण निघूच शकत नाही बाबा बाहेर.
निघू शकत नाही बाहेर.
ये समोर ये.
हातात तर दांडकं घेऊनच यावं लागले तुम्हाला.
हा, ते कळाल्यानंतर काठी घेऊन चालू ना मी.
किती 6 वाजले का घराच्या बाहेर निघायचं कठीण आहे.
हा वाघ दिसल्या म्हणा तोच वाघ आहे की नक्की? असे वाघ किती आहेत बुवा?
आता गेले 15 दिवसापूर्वी काय होतं,
नाही, नाही, ऐका ना, आता आता ही वन खात्याचे लोक म्हणतात का असा बिबट्याचा हल्ला करत नाही, खाली बसलेले याच्यावरच हल्ला.
किती वाघ मोजायचे आम्ही?
आता हा मुलगा तर उभा होता ना.
उभा आहे का हो?
उभं होतं.
बसला होता का तू?
नाही, लय कुठं
फोडली तर
डरकाळी फोडली त्यांनी, फोडलं तर लगेच व्हायबल झालं.
उंची पण जास्त आहे ना त्याची.
त्या डरकाळी फोडलं काही नाही, व्हायबलच झालं. पण हा म्हणताय ना, म्हणताय ना, काय करावं?
तुम्ही त्या दिवशी पाहिलं ते पिंपळवंडीला वाघाने पार घरावर, मी काही घरातून ओरडत होते तर घरावर
दरवाजावरती अटॅक.
माणसं काय माणसं मी डायरेक्ट अटॅक करते दिवसा डावले. म्हटलं इथं का नाही अटॅक करू शकत तू, बिबट्या आहे तू, काही करू शकतो, वाघ आहे, त्याचा काय भरोसा आहे?
बाळा तू उभंच राहिला होता ना, बसला नव्हताच ना?
नाही नाही.
आम्ही आलो तो रडत होता
शब्द निघत नव्हता पार एकदम. आम्ही दोघं पार एकदम व्हायबल झालो होतो पार.
मला सुचत होतं मी कोणाला फोन करा कोण नाही. मग पहिला फोन केला गौरवला, दुसरा फोन केला आमच्या दादांना, तिसरा फोन केला पांडूला.
म्हणजे संध्याकाळी नंबर नाही ना हो, आम्ही फार नवीन आहे ना.
नंतर मग तुम्हाला हे केलं तुम्हाला मी कॉल केलं मग.
असं.
मग आता एवढं होऊन पिऊन खात्याची यंत्रणा इथं
काय तर त्यांनी आमच्यासाठी दस्तक घ्यायला पाहिजे.
नाही नाही, मला काय म्हणायचंय साहेब, तुम्ही बघा पहिला फोन केला चव्हाण साहेबांना, बरोबर? चव्हाण साहेबांनंतर तुम्हाला फोन केला, तुम्ही लवकर आला, पण अजून वन खात्याची टीम अजून पोहोचली नाही.
खरं नाही का फोन काय अडकलेत का काय पत्ता नीट समजलं नसेल.
आता ते आले होते, ते म्हणले तुमचं तुम्ही घ्या, ते घ्या.
मला त्यांचा आत्ता फोन आला होता का ते परदेशपुऱ्यामध्ये आहे, आम्ही निघालोय, आलो का तुम्हाला कॉल करतो.
आणि ते कुमशेतची घटना घडली, लांब नाही बरं का, एकदम जवळ आहे.
2च किलोमीटर अंतर आहे.
म्हणजे तो वाघ इकडे येऊ सुद्धा शकतो.
तोच बिबट्या हा असतो.
कारण तो जो त्याने लावले होते ना.
हॅलो, नमस्कार.
एक मिनिट, एक मिनिट.
हो, दोन वेळा आला पाहिजे, दोन वेळा.
हॅलो, कॅनॉल पशी आल्यात?
बस.
कुडशी के कॅनॉल पशी?
हा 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 राईट राईट, बरोबर.
बरोबर, सरळ वर या, सरळ वर.
वरती या.
हा, सरळ वर.
कोण आहे पण हे?
कृष्णा डिगे म्हणून.
हा, त्यांना पाठवलं.
म्हणजे चव्हाण साहेबांनी त्यांना हा.